सर्दी की सुबह मम्मी का जगाना कितना कातिल. So happy. Sing with me.
व्यक्तीने एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून ते आत्मसात केल्यास कृतीतून ध्येय गाठता येतं, शिवाय ती व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होत असते, असे मोलाचे मार्गदर्शन ॲडव्होकेट अल्ताफ डोंगरे यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना केलंय. ते शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनवेळी बोलत होते. ममदापूर येथील स्माइली फेस या इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रथम वार्षिक स्नेहसंमेलन पार पडला. यावेळी शालेय चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करीत आपली कला सादर केली. कर्जत तालुका हा शिक्षण हब म्हणून उभारी घेतोय. हिंदी, मराठी, इंग्रजी या माध्यमांसारख्या शाळा विद्यार्थ्यांसाठी उभ्या राहिल्या आहेत. चांगल्या शिक्षणासोबत अन्य सुविधा देखील शाळेत व्यवस्थापक पुरवत आहेत. त्यातच नेरळ ममदापूर येथील स्माइली फेस या इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी येथील शिक्षक नवनवीन उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवत असून येथे विद्यार्थ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. दरम्यान नुकताच या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन पार पडला. या कार्यक्रम सोहळ्याला रायगड जिल्हा परिषदेचे माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते सुरेश टोकरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर अन्य व्यासपीठावर इम्रान कोलेकर, ॲडव्होकेट अल्ताफ डोंगरे, तोशिफ पोंजेकर, राजू झुगरे यांसह प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. तर समोर विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. शाळकरी विद्यार्थ्या चिमुकल्यांनी यावेळी पारंपरिक वेशभूषा केली होती. साक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रीय जबाबदारी, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाज घडवणाऱ्या विषयावर मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून सुंदर सादरीकरण केले. यामध्ये मुलींनी प्रेरणा म्हणून रजिया सुलतान, झाशीची राणी लक्ष्मीबाई, मदर टेरेसा, मुलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वेशभूषा साकारली होती. तर याच कार्यक्रम सोहळ्यातून सेव्ह the girl, पाणी बचत तर अंतराळवीर यांच्यासारख्या महत्त्वाचा संदेश देण्यात आला. तर यावेळी विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांच्या वतीनं ॲडव्होकेट अल्ताफ डोंगरे यांनी विद्यार्थी पालकांना व ग्रामस्थांना मार्गदर्शन करतावेळी सांगितलं की लहान मुलांना शिक्षणासोबत त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं स्वप्न पाहून ते ध्येय गाठलं तर माणूस जीवनात यशस्वी होईल, असं त्यांनी सांगितलं.
कि जो सपने देखे जाते हैं वो अपने सोच से देखे जाते हैं. जो इंसान जैसा सोचता है और वो सपनों को उसमें तदबीर करने के लिए अगर वो मेहनत मुशक्क़त करता है तो वो उस चीज़ के अंदर कामयाब होता है. तो इसके लिए एक मिसाल मैं ज़्यादा कुछ नहीं कहूँगा क्योंकि मैं जानता हूँ वक्त काफ़ी हो चुका है और just we everyone just waiting for the performance of our little wonders. तो मैं चाहता हूँ कि इस चीज़ के लिए मैं एक जानबूझ के दो लफ्ज़ इस इंस्टीट्यूट के smiley face pre school Karwan दो हज़ार चौबीस जो अरेंज किया गया है, ये जो स्कूल की जो बुनियाद थी ये कुछ दिनों पहले मैं जहाँ तक जानता हूँ कि ये सिर्फ ख्यालों में थी, ये सोची जा रही थी.
इस इंस्टीट्यूट के, इस ट्रस्ट के आकिब भाई पाल्टे, ये मेरे अच्छे दोस्त हैं, छोटे भाई है मेरे, हमेशा साथ में रहे हैं हम. तो हम कभी ऐसे बैठे हुए थे तो आकिब भाई ने मुझे सडन कहा कि अल्ताफ भाई, कि मैं जहाँ तक देख रहा हूँ कि एजुकेशन जो फील्ड हमारे स्कूल जो अपने नेरल में या अतराफ में जो बढ़ रही है या जो चल रही है, तो बहुत से लोगों को बहुत सारे प्रॉब्लम फेस करने पड़ रहे हैं रिगार्डिंग फीस, that everything जो मिल रही है, जो क्वालिटी है, जो एजुकेशन की जो एक क्वालिटी होनी चाहिए उससे रिलेटेड. तो आकिब भाई ने मुझे कहा था कि अल्ताफ भाई मैं कुछ करना चाहता हूँ, मगर मेरे को यकीन था कि आकिब जो सोचता है वो करता है.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.